अरे एक वडा दोन पाव.
अरे वाचाळवीरांचं करायचं काय? बीजेपी सरकारचं करायचं काय? अरे तिवारी सरकारचं करायचं काय? बीजेपी सरकार, बीजेपी सरकार, फडणवीस सरकार, मुंडे सरकार. अरे वाचाळवीरांचं करायचं काय? अरे बीजेपी सरकारचं करायचं काय?
कुठून आली? पोलिसांच्या वचकच ठेवायचं नाही, पोलिसांकडनं आपलं कामच करून द्यायचं नाही. हे जे देवेंद्र फडणवीस आपण करतो हे आमच्या येणाऱ्या पिढीला घातक आहे आणि तुम्हाला ती पिढी आमची खराब करायची आहे म्हणून तुम्ही करताय. पण परत एकदा सांगतो, तो सिंग असेल, रघुराज सिंग असेल, तो मारवा असेल, गायकवाड असेल, आमच्याकडे काही व्यापारी आले काँग्रेस भवनला, मला म्हणले तो गायकवाडने अकरा लाख रुपये सांगितली जीप छाटायला. माफ करा, इथं काही महिला आहेत, मी तुमची माफी मागून सांगतो, पण तो जे बोलला तो म्हणजे मी एकावन्न लाख रुपये देतो, त्या गायकवाडाचं लिंक आपण कोणी आणलं तर. मी त्याला म्हणलं ही संस्कृती जर काँग्रेसची असती तर आम्ही नसती का जाहीर केलेली, पण ही संस्कृती आमची नाहीये. म्हणून आम्ही तुम्हाला सांगतो गायकवाड, तू आता राहा, सावध राहा, तुला जीप कापायची तर ज्या वेळेला तू पुण्यात येशील किंवा तुझ्या भागामध्ये येशील, तुला महिलांकडे चप्पल घालायचं राहणार नाही, तुला तो भोंडे तुला महिला
सगळ्या भाडकावांना जोडे मारण्याचा कार्यक्रम या ठिकाणी शहर काँग्रेसच्या वतीने होतोय.
पुढं सरका, सरका पुढं. हा, खाली टाका आता, पाय द्या, पाय द्या, पाय द्या आता, पाय द्या आता. अरे यांच्या बैलाला करायचं काय? गायकवाडच्या बैलाला, अरे धोंड्याच्या बैलाला, अरे मारवाच्या बैलाला
हो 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 या ठिकाणी पुणे शहर जिल्हा काँग्रेस कमिटीच्या या ठिकाणी रात्री उशिरा होईना जो आंदोलनाचा निरोप आला आणि त्याला एवढ्या मोठ्या प्रमाणात सर्व नेते मंडळी.
दाखल करत नाही. काय अभिप्राय आहे तुम्हाला या देशामध्ये? अराजकता माजवायची आहे, या देश संविधानाने चालणार आहे का या वाचाळवीरांप्रमाणे चालणार? याच पद्धतीने तुम्ही आमच्याकडनं अपेक्षा करता का? काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी हातात बांगडे घातलेले नाही, तुमच्या पद्धतीने उत्तरं द्यायची असतील तर रस्त्यावर जर आम्ही उतरलो तर तुम्हाला एकाला घरातनं बाहेर फिरता यायचं नाही. या काँग्रेसने या देशाला स्वातंत्र्य मिळवून दिले, या देशामध्ये काँग्रेसने सर्वात काळ सत्ता भोगली, पण विरोधकाचा सन्मान केलाय. संविधानाने तुम्ही हा आम्ही देश चालवलाय, पण आज यांना ते चालत नाही. आज मतदार त्यांच्याकडनं सरकलेला आहे. एक एक गोष्ट, छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा असेल, स्पेस टेक्नॉलॉजी असेल, जीएसटी असेल, सगळ्या प्लॅटफॉर्मवर अपयश झाल्यानंतर आता काय करायचं, लोकांचं कसं काय दिशाभूल करायची, विचार कसा, म्हणून राहुल गांधींवर व्यक्तिगत आरोप करायचा, त्यांच्या जीवा आजचं हे आंदोलन आपले नेते राहूल गांधी यांच्याबद्दल जे अपशब्द वापरले गेले, त्यांच्या जीवाला धोका निर्माण झालाय, त्यासाठी संपूर्ण महाराष्ट्रभर आणि देशभर हे आंदोलन एकाच वेळेला एकाच दिवशी चालू आहे. मी सांगू इच्छितो आपल्या सर्वांना, हे काही साधं सुद्धा नाही. ते बोंडेला अक्कल नाही, गायकवाडला अक्कल नाही असं नाहीये. पण तुम्ही बघा, बोंडे ही जी शिक्षा सुनावतो ही कसली शिक्षा आहे? ही मनुखी शिक्षा आहे. ही जिभेला चटके देणे, जीभ कापणे ही मनुवाद्याची शिक्षा आहे. आणि ज्या ज्या वेळेला आता आपल्याला प्रश्न विचारतो, छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा पडला, तुम्ही विसरलात का? विसरलो. पण हे विसरावं म्हणून राहुल गांधींवर अटॅक आहे आणि हे विसरावं आणि राहुल गांधींना बदनाम करण्याचं काम चालू आहे. स्पेस टेक्नॉलॉजीने.
तुमच्या अंगात ताकद पाहिजे ती जीभ छाटण्याची. स्वतः पैसे घेऊन खोके घेऊन गप्प बसणारे, तुमच्यात ताकद काय आहे? अनिल बोंडे त्याच्या डोक्यात आहेत धोंडे असंच म्हणलं पाहिजे. तो तर म्हणतो चटके द्यायला पाहिजे जिभेला. म्हणजे हे असं बोलतायत आणि गृह खातं गप्प आहे. देवेंद्र फडणवीस कायदा सुव्यवस्था कुठे बोजवारा उठून गेला कायदा सुव्यवस्थेचा. आज किती किती कोणते कोणते अत्याचार होत असताना तुम्ही आमच्या नेत्याला जीवे मारण्याची धमकी देताय आणि प्रशासन गप्प आहे, पोलीस गप्प आहेत. हे जर एखाद्या काँग्रेसच्या नेत्यांनी बोललं असतं तर आज तो अटक झाला असता, त्याच्यावर कारवाई झाली असती. पण गृह खाते भांग पिऊन पडल्यासारखं आहे, गप्प बसतायत. म्हणजे हे चाललंय काय? या अतिरेकी कारवाया भाजपची लोक आणि भाजपचे मित्र पक्ष करत आहेत, त्याच्या विरुद्ध पुणे शहर काँग्रेस रस्त्यावर उतरली आहे आणि त्यांना.